निलंगा नगरपरिषद निवडणूक काँग्रेस उमेदवार हमीदभाई शेख यांची प्रचार मोहीम जोरात. निलंगा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हमीदभाई शेख यांनी आपला प्रचार वेगात सुरू केला आहे. स्थानिक विकास, पारदर्शक प्रशासन आणि सर्वसमावेशक नागरी सुविधा हा आपल्या प्रचाराचा केंद्रबिंदू असणार असल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या काही दिवसापासून शहरातील सर्व प्रभागांमध्ये हमीदभाई शेख यांच्या प्रचाराच्या बैठकांना मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळत असून तरुण, महिला आणि व्यावसायिक वर्ग यांच्याकडून त्यांना उत्स्फूर्त समर्थन मिळत आहे. शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, आरोग्य सुविधा व स्वच्छता यासारख्या मूलभूत प्रश्नांवर त्यांनी ठोस भूमिका मांडली आहे. हमीदभाई शेख म्हणाले, निलंग्याचा सर्वांगीण विकास हीच आमची प्रामाणिक भूमिका आहे. पक्षाने माझ्यावर ठेवलेला विश्वास आणि नागरिकांचा पाठिंबा यामुळे आम्ही विकासाचे नवीन मॉडेल उभे करू. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष प्रचारात सक्रिय. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके हे निलंगा नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांच्या विजयासाठी सक्रिय झाले आहेत. त्यांनी निलंग्यातील बैठकांमध्ये सहभाग घेत काँग्रेसच्या घोषणा, उमेदवारांची भूमिका व पक्षाची विकास दृष्टी जनतेसमोर मांडली. जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी प्रचार दौऱ्यात सांगितलं की, निलंग्यातील प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. काँग्रेसने अनुभवी व समाजमन ओळखणारे उमेदवार दिले असून आगामी नगरपरिषद काँग्रेसच्याच ताब्यात जाणार आहे, याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून प्रचाराला गती प्राप्त झाली आहे. विविध प्रभागांमध्ये पदयात्रा, कोपरा सभा आणि घरभेटींचे कार्यक्रम सुरू आहेत. काँग्रेस पक्षाचा प्रचार वेगात. निलंग्यातील निवडणूक वातावरण दिवसेंदिवस तापत असून काँग्रेसने प्रचारासाठी स्थानिक मुद्दे, शहराचा दीर्घकालीन विकास आराखडा आणि नागरिकांसाठी लागू करावयाच्या सुविधा यावर लक्ष केंद्रित केलं आहे. हमीदभाई शेख यांची सुसंवाद साधण्याची पद्धत आणि उपलब्धता ही त्यांची निवडणुकीतील महत्त्वाची ताकद मानली जात आहे.
प्रचंड प्रतिसाद आहे. सगळ्या निलंगा शहरामध्ये सध्या परिवर्तनाची लाट आहे. लोकांनी ठरवलंय हा भ्रष्टाचार, इथली दंडेली, दादागिरी आणि एकाधिकारशाही मोडून काढायची. लोकांना आता काँग्रेसला विजयी करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. आमचे नगराध्यक्ष हमीदभाई शेख दोन तीन हजारच्या पुढून मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येतील असं वातावरण या ठिकाणी जनतेमध्ये आहे. आणि अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात आज परिवर्तनाची ज्योत पेटलेली आहे. निश्चितपणे काँग्रेस यशस्वी होईल आणि निलंग्यासाठी चांगलं एक विकासाभिमुख नेतृत्व आणि विकासाची कामं करून निलंग्याचा चेहरा मेहरा बदलणं हे आमचं ध्येय आहे. आणि ते ध्येय उराशी बाळगून शहरातला प्रत्येक युवक, महिला आणि प्रत्येक जण कामाला लागलेला आहे.
विकासाचे कुठले मुद्दे घेऊन आपण लोकांपर्यंत जाणार आहात?
आम्हाला स्वच्छ निलंगा करायचा आहे, सुंदर निलंगा करायचा आहे. इथं आज परिस्थिती अशी आहे, निलंग्यातला कोणताही नागरिक सुट्टीच्या दिवशी मुलाबाळांना घेऊन कुठं जाऊन फिरायला जाऊन इथल्या इथं कुठं जावं बुवा, ह्या ठिकाणी जाऊन थोडं विरंगुळा करून यावं, इथं वॉकिंग करून यावं पहाटे उठून, अशी जागाच नाही. बकाल झालेला एक अजूनही निलंगा आमचं खेडेगाव राहिल्यासारखं राहिलेलं आहे. उलट काही खेडेगाव आमच्या निलंग्यापेक्षा सुंदर झालेले आहेत. तर निलंगा सुद्धा सुंदर करणं हे आमचं ध्येय आहे. आणि स्वच्छ प्रशासन, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, लोकांना नगरपालिकेत कोणत्याही कामासाठी कोणाला एक रुपया देऊ लागू नये अशा पद्धतीचं लोकाभिमुख प्रशासन आम्हाला चालवायचं.
अं, भैया, आपण आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात. तर नेमकं कुठले विजन आपण घेऊन या या नगर नगराध्यक्ष पदासाठी उतरला?
ह्या लोकांनी जे गेल्या नऊ वर्ष दहा पंधरा वर्षापूर्वी वाटोळं केलं ना, पहिले ते दुरुस्त करावं लागलं आपल्याला. इतकं वाटोळं केलं आहे शहराचा, रस्ते खोदून, नाल्या खोदून इतकं बरबादी केलं आहे शहराची, शहराचा विद्रूप रूप केलं आहे त्यांनी. आपल्याला ते विद्रूप रूप पहिले दुरुस्त करावं लागणार आहे, त्याच्यानंतर जो विकास करावा लागणार आहे. तिने केलेली इतकी बेकार परिस्थिती आहे गावाची, असं गाव असं दादा म्हणल्याने खेड्यागावापेक्षा बदतर करून टाकल्यात त्यांनी. जे
लोकांचा कसा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
असला प्रतिसाद गेल्या पंचवीस वर्षात नव्हता. लोकाला कंटाळा, ह्यांचं वीट आला, ह्यांचं नाव काढू देण्या गेल्यात. अक्षरशः ह्यांच्या उमेदवाराला लोक हाकलून बाहेर हाकलाल्यात काही ठिकाणी, काही ठिकाणी अक्षरशः त्याला बाहेर हाकलून आले लोकांनी, यायचं नाही मतदान मागायला म्हणलं. इतकं पोझिशन आहे लोकांची.
आपण जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला म्हणतो की खऱ्या पद्धतीनं आता विकास करणाऱ्या पार्टीला आम्हाला गेल्या गेल्या पंधरा वर्षातला पाप धुवून काढण्यासाठी आणि आम्हाला मतदान द्यावं लोकांनी. आणि एक बार ही संधी दिली ना, आम्ही पाच वर्षामध्ये हे निलंग्याला बारामती साथ करू, नाही केलं तर लोकांसमोर पुन्हा जाणार नाही.